नमस्कार, टीव्ही नाईन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Chhagan Bhujbal यांच्या काल बीडमध्ये झालेल्या ओबीसींच्या मेळाव्यानंतर राज्यभरात पुन्हा एकदा या मेळाव्याची चर्चा आहे. या मेळाव्यामध्ये Chhagan Bhujbal यांनी केलेल्या भाषणानंतर महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेब, काल संपूर्ण महाराष्ट्रानं आपली ही सभा बघितली आणि अत्यंत आक्रमक पद्धतीनं आपण या ठिकाणी भाषण केलं. दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी मांडले, ते म्हणजे की ज्या पद्धतीनं, ज्या वेगानं या ठिकाणी मराठा समाजाला प्रमाणपत्र मिळत आहेत त्याच्यावर आपण कुठेतरी शंका उपस्थित केली. अगदी दहा तासात हे प्रमाणपत्र कसे मिळत आहेत असं देखील आपण म्हटलात.
हे खरं आहे आणि मी ते प्रमाणपत्र तुम्हाला दाखवलं सगळ्यांना. मला वाटतं तीन ऑक्टोबर आता मागच्या अर्ज करण्यात आला, पण त्याची तारीख अशी कधी अर्ज केलेला आहे आणि कधी तो कधी ते प्रमाणपत्र जे आहे वितरित झालेलं. अगदी त्याच दिवशी तीन दहाला ते प्रमाणपत्र वितरित सुद्धा झालं. दहा तासात पंधरा सोळा सतरा ज्या गोष्टी ज्या आहेत त्या पडताळून पाहायच्या आहेत, काही पाहत नाहीत. म्हणजे बस जो येईल तो कुणाला पाहिजे चला घेऊन जा, हा काय प्रकार आहे? हे सगळं जे आहे ना, ह्या आताच्या ह्या सगळे जे जो काही जी आर आणि अमुक तमुक सगळा निघालेला आहे आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना सुद्धा वाटतं की आता हे सगळं फ्री झालेलं आहे, जो येईल त्याला द्यायला काहीच हरकत नाही. कोणी येतो सांगतो की हे असं आहे, तसं आहे, तसं आहे, काय मी कुणबी आहे, हा माझा नातेवाईक आहे, देऊन टाक. अरे कसं काय चालेल? आणि मग हे बाकीचे आदिवासी समाजाला, दलित समाजाला, ओबीसी समाजाला दहा दहा महिने एक एक वर्ष लागतं आणि सांगतात पन्नास वर्षापूर्वीचं अमुक सर्टिफिकेट आणा, साठ वर्षापूर्वीचं सर्टिफिकेट आणा की तुम्ही ह्या जातीचे आहात म्हणून. आणि ते दहा तासात.
पण मग याला जबाबदार नेमकं कोण आहे? प्रशासनातले अधिकारी दबावात आहे असं वाटतंय का?
प्रशासनातले अधिकारी दबावात आहेत अधिक. कदाचित ह्या नवीन आलेल्या दोन सप्टेंबरच्या ह्या जो जी आर आहे त्यामुळे त्यांचा असा समज झालेला आहे की आता काहीच हरकतच नाही, आता फ्री फॉर ऑल झालेला आहे. दोन्ही गोष्टी आहेत.
साहेब, याच्यामध्ये काल आपण भाषणात वडेट्टीवार यांचा देखील उल्लेख केला. आपण एक व्हिडिओ देखील या ठिकाणी दाखवला की वडेट्टीवार कशी दुटप्पी भूमिका घेत आहेत.
हे बघा, मागे जेव्हा बीड या लोकांनी पेटवलं, या जरांगेच्या लोकांनी, मी गेलो आणि मी सांगितलं की आता मी इथे तोंड उघडणार. अगदी राजीनामा सुद्धा मंत्रिमंडळाचा मी देऊन आलो होतो, बाबा मी बोलणार आहे आता. आणि त्या मीटिंगमध्ये ही सगळी मंडळी होती, वडेट्टीवार होते. अतिशय जोरात ते बोलले. ते म्हणाले, भुजबळ साहेब पक्ष वगैरे बाजूला राहू द्या, हा झेंडा आहे, म्हणजे पिवळी झेंडे सगळ्यांच्या हातामध्ये होते, हा झेंडा आहे, हा घेऊन तुम्ही आता आपण तुम्ही आणि आपण आता पुढे जाऊया आणि या ओबीसीना न्याय मिळवून देऊया. आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. कोणी कुठल्याही पक्षाचा असेल कार्यकर्ता, नेता जर ओबीसीसाठी जोशपूर्ण भांडत असेल तर मला आनंद होणं स्वाभाविक आहे. त्याच्यानंतर बाकीच्या सभा झाल्या, हिंगोलीची सभा झाली, त्यांना बोलवलं, अरे येणार तुम्ही? हो येतो म्हणाले. आणि ऐन वेळेला जे आहे ते आलेच नाही. पंढरपूरला सभा झाली, ते आलेच नाही. इंदापूरला सभा झाली, अरे तुम्ही या, आलेच नाही. नगरला सभा झाली, तुम्ही आलेच नाहीत. कारण मला माहिती आहे त्यावेळेला त्यांच्यावर त्यावेळीच्या जे कोणी त्यांचे पुढारी होते त्यांच्यावरचे, त्यांनी त्यांच्यावर दबाव आणला आणि <clears throat> जा तेलंगणामध्ये जा, जा इकडे जा, जा तिकडे जा, असं करून त्यांना पाठवून दिलं. आणि दुसरं,
अत्यंत गंभीर आपण सांगताय की वडेट्टीवारांना दबाव आला म्हणून ते आपल्या बैठकांना आले नाही.
येस येस त्यावेळेला आम्हाला कल्पना आहे, ती कोणी आणलं तेही मला माहिती आहे, समजलं ना. आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अगोदर मला वाटतं तो व्हिडिओ आहे तो, आणि तो सगळीकडे फिरतो आहे. त्याच्यामध्ये ते त्याच्या शेजारी बसलेले आहेत आणि खुशाल सांगतायत मोठ मोठ्या मोठ्या आवाजात नेहमीच्या की मराठा समाजाला ओबीसी मध्ये काय प्रवेश मिळालाच पाहिजे. अरे तुम्ही अशा रीतीने भूमिका कशी काय बदलू शकता? एकदा असं एकदा तसं, परत एकदा गप्प बसलो आम्ही, तर परत तुम्ही मिटिंगला आलात, परत तुम्ही येत नाहीत, परत तुम्ही मोर्चा काढता. तुमचं नक्की तुम्हाला काय म्हणायचं काय आहे? तुमचे नेते जे आहेत राजीव गांधी, ते तर ओबीसी बद्दल बोलत असतात. तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि तुमच्या पक्षाचं काय म्हणणं आहे? जर तुमचा पक्ष तुम्हाला तिथे मिटिंगला जाऊ नको असं म्हणत असेल तर मग आता आताच तुमचा पक्ष तुम्हाला ती तो मोर्चा काढायला परवानगी कसं काय देतोय? काय त्याच्या पाठीमागे? त्याच्या पाठीमागे मग राजकारण आहे. आम्ही राजकारणासाठी ओबीसीचा लढा लढत नाही, आम्ही ओबीसी म्हणूनच लढतो. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी.
पण आपण वडेट्टीवारांचं जसं सांगितलं तसं थेट आपल्याबरोबर सत्तेत सहभागी असलेल्या विखे पाटलांवर पण आपण टीका केली. तुम्हाला देखील आम्ही सोडणार नाही असं म्हटलात.
हे बघा, एक तर जे आहे जे दोन सप्टेंबरला जेव्हा कोर्टाने सांगितलं की यांना बाहेर काढा, मला वाटतं दोन तीन तासामध्ये तो सी एस एम म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj terminus, railway terminus, जो ब्रिटिश स्टेशन समोर दोन तासामध्ये मोकळा करून टाकला पोलिसांनी. गेले सुद्धा तिथून. एक रात्र जर थांबले असते ना तर तिथून सुद्धा जरांगेला पाठवलं असतं. पण हे घाईघाईने हे महाराज गेले, ठीक आहे जाऊ द्या, गेले. त्यांना तो जी आर दिला. आता ह्या सगळ्या वेळेला जे आहे मुख्यमंत्री नव्हतेच तिथे, ते नागपूरला. आणि त्याने जरांगेने सांगितलं हा पात्र हा शब्द काढून टाका. मला सांगा, तुमच्या सुद्धा नेमणुका होत असताना पात्र हा शब्द होतोय, कॅमेरामनची नेमणूक पात्र आहे का हा शब्द, पात्र सगळ्या ठिकाणी वापरला जातो. तुम्ही तो एक तासामध्ये कुणा विचारून काढणार आहात? परत तुम्ही विधी न्याय डिपार्टमेंट सांभाळलेलं आहे मंत्री म्हणून, तुम्हाला कळत नाही की असे महत्वाचे विषय एक तर मंत्रिमंडळातून त्याला परवानगी पाहिजे. जरी तुमची कमिटी असेल, मराठा कमिटी असेल किंवा ओबीसी कमिटी असेल, पण असे महत्वाचे निर्णय जे राज्याच्या राजकारणावर समाजकारणावर परिणाम करतात ते निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला दोन चार लोकांच्या कमिटीला नाही. ते तुम्हाला मंत्रिमंडळात येऊन चर्चा करूनच ठरवावं लागेल. इथं घाईघाईने तुम्ही एक तासामध्ये तो जी आर बदलता. बरं, आम्ही म्हटलं ठीक आहे, यांच्यावर प्रेशर आलं, कशी तरी यांना काढायला पाहिजे, आपण कोर्टात जाऊया, हरकत नाही, आलं असेल. आम्ही हायकोर्टात गेलो, लढतोय आम्ही आमच्या पद्धतीनं, पाच दहा पाच सात आणखीनही वाढतील लोक, आमच्या पद्धतीने लढतो आणि आम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे न्याय मिळेल. तिथे नाही मिळालं तर आम्हाला सुप्रीम कोर्टात जाऊ, लढणार आम्ही शेवटी. कारण याच्यामध्ये हायकोर्टाचे निर्णय, सुप्रीम कोर्टाचे निर्णय, सगळे निर्णय डावलण्यात आलेले आहेत. आयोगांचे चार आयोग होते पूर्वीचे, त्यांचे सुद्धा निर्णय डावलण्यात आलेले आहेत. आता हे सगळं आणि विधी न्याय खात्याने तुम्ही विचारलात का, ते दाखवा ना फाईलवर. बरं, ते म्हटलं जाऊ द्या, झालं ते त्याच्या प्रेशरमध्ये झालं. अरे परत तुम्ही तिकडे गेलात, परत जायचं गरज काय तुम्हाला?
विखे पाटील.
विखे पाटील परत तिकडे गेला तर शाल त्याला पांघरली, काय गरज आहे? एक तर आमच्या म्हणजे आमच्या जखमेवर मीठ चोळायला गेलात का तुम्ही? आम्ही कोर्टात लढतो आहे शांतपणे, काय तुम्हाला बोललो नाही, ठीक आहे बघ गेला. मग आमच्या ओबीसींच्या जखमेवर का मीठ चोळताय तुम्ही? शांत राहा ना तिकडे.
झालं, तो गेला, तुम्हाला काय करायचं केलं, आता कोर्ट बघेल, आम्ही केस काढू, न्याय त्याच्यामध्ये कायद्याचा काय केस आहे तो काढला जाईल तिथे. पण तुम्ही परत परत जातात आणि मग काही ज्येष्ठ नेते या राज्यातले, विरोधी पक्षातले का असे ना, त्यांच्या पण मनामध्ये येतं, अरे आम्ही गेलो तर तुम्ही बोलता, मग आता तुमचे मंत्री जे मराठा कमिटीचे काही अध्यक्ष बनवता ते का जातात तिकडे?
तुम्ही असं जरी बोलत असलात तरी वडेट्टीवारांनी असं म्हटलंय की मला टार्गेट करण्यासाठीच भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे.
अरे मी कोणालाच टार्गेट, तुम तुम्हाला टार्गेट करून मला काय मिळणार आहे वडेट्टीवार, काय मिळणार मला तुम्ही सांगा. तुमची ही वारंवार ही भूमिका जी बदलता तुम्ही, त्याबद्दल आम्ही तुम्हाला जाब विचारतोय की तुम्ही ठाम भूमिकेमध्ये यायला हवं. तुम्ही जरांगेच्या इथं बसून एक भूमिका घेता, तुम्ही अंबडच्या मीटिंगमध्ये बसून दुसरी भूमिका घेता, परत आमच्या मीटिंग्स लावल्या तर परत तिसरी भूमिका घेऊन ते टाळता, परत आता चौथ्या भूमिकेमध्ये दोन वर्षानंतर जाऊन मोर्चा काढता. तुमची भूमिका तुम्ही वारंवार बदलू नका हे आम्हाला सांगायचं आहे. तुमच्या अंगावर सोडून मला काय व्हायचं आहे? मला काही व्हायचं नाही तिथे.
काल त्या भाषणात तुम्ही आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की हा हे टार्गेट ओबीसींना नाही केलं जाते तर देवेंद्र फडणवीसांना केलं जात आहे.
याचं कारण असं आहे, कुठूनही मग ओबीसी, एक तर ओबीसी हा डीएनए आहे असं बीजेपीचे लोक म्हणतात, आणि खरं आहे की मागच्या वेळेला सगळ्या ओबीसींनी जे आहे आमदारकीच्या वेळेला यांना मतदान केलं या आमच्या महायुतीला आणि मोठ्या प्रमाणामध्ये विजय मिळाला, ते सुद्धा मान्य करतात. आता हे जर असं असेल आणि जे आता केलं जात आहे जरांगेच्या माध्यमातून त्याचा परिणाम जर ह्या येणाऱ्या आता ह्या निवडणुका आहेत राज्यात त्याच्यावर झाला तर त्याचा परिणाम मुख्यमंत्री पदावर होतो की तुम आपली ताकद शाबूत ठेवण्यात तुम्ही नाकामयाब झालात, तुम्ही अपयशी ठरलात, आली त्यांच्यावर कदा. मग शेवटी जे आहेत आम्हाला पण थोडंसं जे आहे बिटवीन the lines थोडंसं कळतं ना आम्हाला पण की काय राजकारण चालू आहे तुमचं सारखं सारखं. तर म्हणून मी तो म्हणालो की तुम्ही सीएमजी काय ते फडणवीसजी तुम्ही सांभाळा, काळजी घ्या, कारण जे यश तुम्ही राखलत विधानसभेत तेच यश तुम्हाला पुढच्या निवडणुकांमध्ये राखावं लागेल, नाहीतर अपयशाचा ठपका तुमच्या कारकिर्दीवर बसेल.
साहेब, ओबीसींच्या या संपूर्ण लढ्यात तुम्ही एकाकी लढत देताय असं नाही वाटत का? काल धनंजय मुंडे खरं तर आले तुमच्या बरोबर, मात्र पंकजा मुंडे असतील, वडेट्टीवार अद्यापही एकत्र एका व्यासपीठावर आलेले नाही आहेत. हे सगळे राज्यभरातले सगळे नेते मंडळी तुमच्या पाठीशी त्यांनी उभं राहायला पाहिजे, तुम्हाला नेतृत्व द्यायला पाहिजे किंवा लढ्यात सहभागी व्हायला पाहिजे असं वाटतंय?
मला सगळ्यांनी काही नेतृत्व द्यावं मला अशी अपेक्षा नाही. आता काल त्यांनी सगळ्यांनी दिलं, म्हटलं मग ठीक आहे, परंतु आणि आता धनंजय मुंडे जे आहेत, खरं म्हणजे ते ते हे सुद्धा एक वारसदार आहेत ना गोपीनाथराव मुंडेंचे. सत्संग मुंडे तिथले आमच्याबरोबर आले, गोपीचंद पडळकर धनगर समाजाचे आले, हाके धनगर समाजाचे आले आलेत ना. म्हणजे गोपीनाथरावांनी जो माधव हा जो एक हे काढलं होतं की माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी, आणि ते घेऊन ते पुढे गेले, ते तर आलेच, पण त्याच्याबरोबर इतर लहान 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 सगळे समाज आलेच. माझं काय म्हणणं, करा ना तुम्ही स्वतंत्र लढा, हरकत नाही, परंतु सातत्य ठेवा. आम्ही सातत्य ठेवलं. पाच पस्तीस वर्षापासून मी सातत्य ठेवतोय. मलाही माझ्या कदाचित पक्षामध्ये त्यावेळेला या वेळेला त्यावेळेला कधीतरी कोणीतरी विचारणा करतच असेल, काहीतरी टीका करतच असेल, पण मी म्हटलं बाबा मी ओबीसीचं काम घेतलेलं आहे. कसं तरी किती पन्नास साठ वर्षाच्या लढाईनंतर ओबीसीना आरक्षण मिळालं, ते सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. त्याचं रक्षण करणं हे तुमचं आमचं काम आहे. मी करतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, परंतु त्याच्यामध्ये राजकारण आणून सातत्यपूर्ण लढाई सोडू नका, हे मला सांग.
पण त्याच्यामुळे जरांगेंना तुम्ही एकटे थेट अंगावर घेत असल्याचं बघायला मिळतंय. काल जरांगेंनी पण असं म्हटलं की गृह मंत्रालयाने भुजबळांचा जामीन रद्द करावा आणि त्यांना अटक करावी, ते जर अशा पद्धतीनं वातावरण दूषित करत असतील तर.
अरे खरं म्हणजे जरांगेला अटक करायला पाहिजे. कुणी जाळलं बाबा? बीडची आमदारांची घरं कुणी जाळली? हॉटेल्स कुणी जाळलं? अख्खं बीड पेटवलं कुणी? लोकांच्या लहान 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 लेकरा बाळांना ह्या लोकप्रतिनिधीच्या त्या जयदत्त क्षीरसागरच्या धुराने सफोकेशनने जे आहे मरणाची पाळी आली, त्यावेळेला मुस्लिम समाजाच्या तरुणांनी मागच्या भिंतीवरून चढून त्यांना वाचवलं. अरे कारवाई तर तुझ्यावर झाली पाहिजे होती रे. त्या पद्धतीने तू सांगतोस काय की जे आपल्या विरोधात जाईल काय त्यांना काय चोपून काढा, त्यांच्या भाषेत ते बोलतायत.
जे आपल्या विरोधात जातील त्यांचे सगळे उमेदवार पाडा, हे तुम्ही बोलताय का? मारामारीची भाषा तुम्ही बोल. आणि आज अनेक आमच्या नाभिक समाजाच्या लोकांना, इतर लहान लहान समाजाच्या लोकांची डोके तुम्ही फोडली. अलीकडे सुद्धा जे आहे त्या नवनाथ वाघमारेची गाडीत तुम्ही जाळ, तुमच्या लोकांनी जाळली. हाकेच्या कार्यकर्त्याचा मार मार मारला का तो हाके बरोबर म्हणून त्याच्या डोक्यात माग्यात सगळीकडे जे आहेत आपण बघितलं, मरता मरता तो वाचला. हे तुम्ही हातात घेताय कायदा, कारण तुम्ही जी चिथावणी देता तिथे बसताय तुम्ही, एक भाषण कुठून करून आलात की बस तुमच्या त्या हॉस्पिटलमध्ये काय आजार तुम्हाला झाला हे देवालाच माहिती आहे, परंतु तिथून तुम्ही जे आहेत काय हे सांगत असता की सोडू नका, काय अमुक करा तमुक करा, हे काय.
आपण आपण भाषणात काल त्यांना थेट दरिंद्रे पाटील असं म्हटलात.
आता तो मला सारखं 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 काय येवल्याचा अलीबाबा, येवल्याचा आणखीन काहीतरी दुसरेच काही काही शब्द नेहमी नेहमी वापरतो. तो म्हटलं सर आपण पण जरा थोडंसं जरा गंमत करायला पाहिजे, का करू नये? तो सारखा सारखा बोलायला मी काय ऐकत राहू का, म्हणून बोललो मी त्यांना.
साहेब, पण आता या संपूर्ण लढ्याचा शेवट काय, म्हणजे याचा आता निर्णायक लढाई कधी?
शेवट हाच राहील की ओबीसी भटक्या मुक्तांचा विजय होईल, तो कोर्टात होईल, तो राजकारणात सुद्धा होईल.
खूप धन्यवाद भुजबळ साहेब.